लग्नाची बेडी या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आजच्या भागापर्यंत आपण पाहिलं होतं, राघव हा सिंधूला पोलिसांना घेऊन जायला सांगत असतो. त्याच वेळेला सिंधू काही ऐकायला तयार नसते. सिंधू ही पूर्णपणे राघवला म्हणत असते की मला माझ्या मुलीला भेटू देत, माझ्या मुलीबरोबर मला निघून जाऊ देत. राजश्री त्याचप्रमाणे रत्नाकर देखील सिंधूच्याच बाजूने असतात आणि नाईलाजास्तव सावीला घेऊन जाण्यासाठी रुक्मिणी देखील सिंधूच्याच बाजूने असते. पण तरीही राघव ऐकायला तयार नसतो. राघव हा सिंधूला घेऊनच जायला सांगतो आणि त्याप्रमाणे ज्या कॉन्स्टेबल शिंदे असतात ना, त्या कॉन्स्टेबल शिंदे सिंधूला घेऊन चाललेले असतात. सिंधू मात्र खूप गयावया करत असते की प्लीज मला माझ्या मुलीला भेटू देत, माझ्या मुलीला मी भेटले नाही तर तिलाही करमणार नाही, त्याचबरोबर मीही तिच्याशिवाय जगू शकणार नाही, प्लीज मला सोडा. पण मात्र राघव काही ऐकायच्या तयारीतच नसतो. राघव म्हणतो की प्लीज तुम्हाला जे सांगितले ते ऑर्डर फॉलो करा आणि सिंधूला घेऊन गेलं जातं. तेव्हा सिंधू जाताना खूप गयावया करत असते आणि हे पाहून राजश्री त्याचप्रमाणे मधुचाही जीव तळतळ तुटत असतो. पण मात्र या सगळ्यामुळे त्याला म्हणजेच राघवच्या हृदयाला काहीच वेदना होत नसतात. सिंधूला जाताना बघून त्याला फार आनंदच झालेला असतो. आणि या सगळ्यामध्ये सावी आतमध्ये झोपलेली असते. सावीला तापाचे ग्लानी असल्याने तिला काही जाग येत नाही. त्यानंतर सिंधूला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेलं जातं. तेव्हा इथे आता दुसऱ्या दिवशी मधू ही राघवला म्हणत असते की राघव, हे जे सगळं काही चाललंय ना मला अजिबात आवडलेलं नाही. हे पोलीस स्टेशन आणि हे असं मला अजिबात पटत नाही. राघव म्हणतो की मलाही हे सगळं पटत नाही आहे, पण काय करू शकत नाही मी, मला माझी मुलगी ही माझ्याजवळ हवी आहे. तेव्हा मधू त्याला समजवत असते की प्लीज असं करू नकोस, काही झालं तरी सिंधू ही सावीची आई आहे आणि तू एका आईला आपल्या मुलीपासून इतका दिवस लांब कसं ठेवू शकतोस. तेव्हा राघव म्हणतो की हे बघ मधू, जेव्हा सिंधूने मला आठ वर्ष माझ्या मुलीपासून लांब ठेवलं तेव्हा काही वाटलं नाही का तुम्हाला? तुम्हाला इतकंच दिसते की एक दिवस मी तिला तिच्यापासून लांब ठेवलंय, तिलाही कळू देत ना की काय त्रास होतो की मुलगी आपल्यापासून लांब राहिली तर. आणि असं म्हणून आता राघव हा मधूला शांत करून टाकतो आणि मधू काही पुढे बोलेनाशीच होते. त्यानंतर इथे आता मधू निघून जाते आणि राघव आता विनू आणि सावीला झोपवणार असतो. सावी म्हणते की पोलीस काका. तेव्हा नंतर राघव म्हणतो की बाळा तू मला बाबा म्हण. मग ती म्हणते की ठीक आहे बाबा, प्लीज मला तुम्ही गोष्ट सांगा ना, त्याशिवाय मला झोप लागत नाही, मला ना आई रोज गोष्ट सांगायची. मग तो म्हणतो की चालेल मी तुला गोष्ट सांगतो. मग आता गोष्ट सांगतानाही त्याला काही गोष्ट सांगता येत नसते. तो आता गाणं गायला सुरुवात करतो. मग तो आता गाणं गायला सुरुवात केल्याबरोबर लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला गा बाई असं गाणं ऐकता ऐकता इथे आता सावीचा डोळा लागत असतो, त्याचप्रमाणे विनूचा देखील. आणि त्यानंतर जेव्हा तो अंगाई गात असतो तेव्हा त्याला सिंधूची आठवण येऊ लागते. कशा प्रकारे सिंधू आणि राघव दोघंही मिळून अंकुरला सांभाळायचे, त्याचा सांभाळ करायचे, हे सगळं त्याला आता आठवू लागतं आणि त्याच्या डोळ्यामध्ये आता पाणी येऊ लागतं. काही का होईना मनाच्या कोपऱ्यामध्ये सिंधूविषयी प्रेम हे जागृत असतं, म्हणूनच मग त्याला वाईट वाटत असतं. आणि सिंधू इथून एका कॉन्स्टेबलचा फोन घेऊन विनूच्या म्हणजेच राघवच्या देखील फोनवर फोन करत असते, मात्र राघव काही फोन उचलत नसतो. राघव म्हणतो की काही झालं तरीही मी हा फोन उचलणार नाही आणि तिचा नंबरच आता ब्लॉक करून टाकतो. आणि या सगळ्यामुळे सिंधू खूपच डिस्टर्ब झालेली असते. काय करावं हे तिला सुचत नसतं. तिकडे तिला कॉन्स्टेबल देखील ओरडत असतात की प्लीज मॅडम, तुम्ही असं काही करू नका जेणेकरून आम्हाला त्रास होईल आणि आम्हाला आमचे सर ओरडतील. आता या सगळ्यामध्ये जेव्हा राघव हा सावीला झोपवतो तेव्हा राजश्री आणि रत्नाकर तिकडे आलेले असतात. राजश्री रत्नाकर त्याला बघतात आणि म्हणतात की वा, खरंच खूप छान आहे, बघितलं का अहो काय करतोय आपला राघव, म्हणजे आपल्याबरोबर आपला विनू तर होताच, आपण देवाकडे काय मागितलेलं, एखादा नात किंवा एखादी नातू, पण बघा ना देवाने आपल्याला किती भरभरून दिलंय, आपल्याला नात दिले त्याचप्रमाणे नातू देखील दिलेला आहे. आता अचानक आपल्या समोर हे आलंय की आपली ही जी सावी आहे ती आपलीच नात आहे. मग खरंच मला खूप छान वाटतंय ही राघव आणि सिंधूची मुलगी आहे. पण या सगळ्याचं जास्त वाईट कोणाचं वाटतंय तर ते मधुराणीचं. मधुराणीचं यामध्ये काहीही चूक नसताना तिला हे विनाकारण सगळं बघावं लागत आहे आणि हे सगळं भोगावं लागत आहे असं सगळं ती म्हणत असते. आणि त्यानंतर मग रत्नाकर म्हणतो की जे काही असेल पण मला हा राघव खरंच खूप आवडतोय. जेव्हा विनू आला होता तेव्हा राघवचा एकटेपणा संपला होता. आता आपण जेव्हा सावी आले तेव्हा राघवमधला एक बाप जागृत झालाय आणि तो तिची किती प्रेमाने काळजी घेते बघ ना. मला माझंच लहानपण आठवलं, म्हणजेच माझ्या राघवचं. जेव्हा माझा राघव लहान होता तेव्हा मी यायचो सुट्टीवर, तेव्हा कसं करायचो. राजश्री म्हणते की हो मला बरोबर आठवतंय, तुम्ही तासन तास राघव बरोबर बसून राहायचात, तो झोपला तरी त्याच्या शेजारी कुशीवरच असायचात, त्याच्याकडे नुसते बघत बसायचात आणि असाच राघव आता दिसतोय असं सगळं म्हणून ते दोघंही खाली जायला बघतात. तेव्हा तिथे त्यांना आतमध्ये किचनच्या इथे मधुराणी डायनिंग टेबलवर बसलेली दिसते. ती एकटीच बसलेली असते आणि तिच्या डोळ्यात पाणी असतं. आता राजश्री तिच्याजवळ जाते आणि म्हणते की राणी काय झालंय? तेव्हा ती म्हणायला लागते की आई तुमच्यासाठी ना जेवण बनवलेलं आहे, म्हणजेच खूप चांगला स्वयंपाक केलेला आहे. बघा ना, ती आपली सावी आली म्हणून तिच्यासाठीही छान स्वयंपाक केला आहे, तिला पुरणपोळी खूप आवडते ना म्हणून केली आहे. पण तिच्या चेहऱ्यामागचं दुःख हे राजश्रीने ओळखलेलं असतं, अचूक टिपलेलं असतं. म्हणूनच मधुराणीला ती म्हणते की तू कुठलं दुःख लपवतेस, मला कळतंय ते. सावी ही राघवची मुलगी आहे याचा त्रास होतोय ना तुला, त्याच्याहूनही जास्त त्रास होतोय की ती सिंधू आणि राघवची मुलगी आहे. तेव्हा मग आता राणी ही राजश्रीला मिठी मारते आणि म्हणते की नाही आई, असं कसं असेल, मला का वाईट वाटेल, खरं तर मला आनंद झालाय की राघवला त्याची मुलगी मिळाली आहे आणि राघवला त्याचं गेलेलं प्रेमही परत मिळतंय हे पाहून खरंच मला खूप मोठा आनंद झालेला आहे, असं सगळं ती आता बोलून दाखवते. आणि या सगळ्यामुळे बिचारा राणीच्या डोळ्यामध्ये पाणी येऊ लागतं आणि राजश्री त्याचप्रमाणे रत्नाकर तिचं सांत्वन करत असतात. त्यानंतर या सगळ्यामध्ये आता राणी ही शांत झालेली असते, पण मात्र सिंधूचा पारा चढलेला असतो. सिंधू काही ऐकायला तयार नसते. दुसरा दिवस उजाडलेला असतो. सावीच्या आठवणीने ती व्याकुळ झालेली असते. आणि त्यानंतर मग आता पोलीस ऐकत नाहीत म्हटल्यावरती सिंधूला आता काही करून तिथून हटायचंच असतं. म्हणून आता सिंधू तिथेच असलेल्या एका हवालदाराची पिस्तूल घेते आणि म्हणते की एक मिनिट, सगळ्यांनी बाजूला व्हा, नाहीतर मी गोळी घालीन. तेव्हा मग आता कॉन्स्टेबल शिंदे असतात, त्या म्हणतात की हे बघा, तुम्ही हे सगळं करताय ते कायद्याने गुन्हा आहे, तुम्हाला पोलीस माफ करू शकणार नाहीत, तुम्ही एका पोलीस ऑफिसरची मुलगी आहात असं बोलत होतात ना काल, मग आता काय झालं? सिंधू म्हणते की ते मला काही माहीत नाही, तुम्ही मला सोडायला तयार नाही, कारण मला माझी मुलगी जास्त प्यारी आहे. मी पोलीस ऑफिसरची मुलगी होते, पण आता मी एक आई पण आहे आणि एका आईची मजबुरी तुम्ही ओळखू शकत नाही, म्हणून याचाच त्रास मला जास्त होतोय, त्याच्यामुळे तुम्ही आता मला इथून सोडा, बऱ्या बोलाने मला इथून जाऊन द्या. तेव्हा तितक्यातच तिथून आता मागून सगळेजण त्यांना समजवत असताना डी आय जी सर येतात आणि डी आय जी सरांना पाहिल्यावरती सिंधू भावूक होते. डी आय जी सर म्हणतात की सिंधू, तू अशा परिस्थितीत इथे कशी? तेव्हा मग आता सिंधू सगळी कहाणी सांगते. सिंधू सांगते की मला इथे अडकवून ठेवलं आहे सर आणि उगीचच मला इथे माझ्या मुलीला भेटू देत नाहीत, माझ्यावर नको नको ते चार्जेस लावलेत. तेव्हा पोलीस ऑफिसर यांना विचारलं जातं की नेमकं काय आहे, तेव्हा तेही सांगतात की मॅडमला तिथे त्यांच्या मुलीला भेटू न देण्याचे आदेश आहेत राघव सरांचे. मग आता राघव मिशनवर गेलाय आणि त्या दरम्यान तुला जे काही करायचं आहे ते तू करू शकतेस असं डी आय जी सर हे सिंधूला परवानगी देतात. मग आता सिंधूला जेव्हा परवानगी मिळते तेव्हा नेमकं सिंधू काय करते आणि जेव्हा सिंधू रत्नपारखींच्या घरी जाणार तेव्हा नेमकं काय घडणार हे पाहणंही तितकंच रंजकतेचं ठरणार आहे. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.